जुन्या आठवणीतील कविता मामाची रंगीत गाडी. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लाऱ्या बैलांची जोडी हो, कशी दौडत दौडत येई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. नाही बिकट घाट, सारी सपाट वाट, मऊ गालीचे ठाई ठाई हो, शीळ घालून मंजुळवाणी हो. पाजी बैलांना ओव्हळ पाणी हो, गळा खुळखुळ घुंगुरमाळा हो, गाई किलबिल विहंग मेळा हो. बाजरीच्या शेतात करी सळसळ वात, कशी घुमवी आंबेराई हो. कोण कानोसा घेऊन पाही हो, कोण लगबग धावून येई हो, गहीवरून धरून पोटी हो, माझे आजोबा चुंबन घेती हो. लेक एकुलती नातू एकुलता, किती कौतुक कौतुक होई हो.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.